हा आहे kankavali railway स्टेशनचा एंट्री पॉइंट. खूप सुंदर असा एंट्रन्स बनवलाय. नवीन railway स्टेशनला खूप सुंदर अशी फोर व्हीलर पार्किंग केलेली आहे इथे शासनाने. आणि आता आपण बघूया क-, kankavali railway station पूर्ण रूपच चेंज करून टाकलंय. आहा, तुम्ही बघू शकता काय हो, कसं होतं railway station आणि कसं झालंय. वा वा, क्या बात आहे, खूपच सुंदर. एखादा एअरपोर्ट आहे असंच वाटतंय, तोच फील हे railway station बघता. खूपच सुंदर. हे आहे प्राध्यापक मधु दंडवते, आपल्या kokan railwayचे शिल्पकार. तिकीट बुकिंग दिलेलं आहे बस स्टँडकडे आणि सुस्वागतमचा बोर्ड आणि त्या साईडला लिहिलेला आहे कार पार्किंग. इथे भिंतींवरती खूप मस्त पेंटिंग काढलेले आहेत. आपल्या महाराजांची पेंटिंग आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची, तुम्ही बघू शकता. ही आहे आपली kokan railway. इथे तुम्ही बघू शकता, इथे सर्व आपले जे कोकणातली प्रेक्षणीय स्थळे आहेत देवगड तालुक्यामधली, तालुका वाईज दिली आहेत. खरंच खूपच सुंदर. देवगड तालुक्यामध्ये सागरी महामार्ग देवगड, तुम्ही मीठ मुंबरी पूल, देवगड बंदर आहे इथे, आणि हा आहे पवनचक्की देवगड तालुका. हा आहे वैभववाडी तालुका. वैभववाडी तालुक्यामध्ये नापणे धबधबा आहे, भुईबावडा घाट, क्या बात आहे. हा आहे करूळ घाट आणि हे आहे आमचं कुर्ली धरण. याच धरणाला आपण भेट दिली होती. शंकराचा फोटो दिसतोय मला, महादेवांचा फोटो दिसतोय. हर हर महादेव.
हे आहे आपल्या kankavali तालुक्यातील प्रेक्षणीय स-, स्थळे. <clears throat> हे आहे परमपूज्य भालचंद्र महाराज मठ. भालचंद्र महाराजांच्या मठाला आपण आजच व्हिजिट केले, दर्शन घेतले महाराजांचं. हे आहे स्वयंभू मंदिर kankavali. हा आहे सावडावचा धबधबा आणि हा आहे आपला फोंडा घाट. आहे देवगड तालुक्याचे देवगड किल्ला आणि बंदर. आणि त्याच्यानंतर आहे गजबादेवी मंदिर मिठबाव. त्याच्यानंतर आहे कुणकेश्वर मंदिर देवगड, इथे मे महिन्यात आम्ही गेलो होतो. आणि हे आहे देवगड मंदिर. ईशान, आतमध्ये नाही जायचं, आतमध्ये पहिले बाहेर आहे, पहिले बाहेर आहे. हा, हे आहे देवगड बंदर. हो, त्याच्याच बाजूला आहे malvan तालुका. खूप सुंदर असं दिलंय, म्हणजे प्रत्येक तालुक्यामधील प्रेक्षणीय स्थळांचे फोटोज दिलेले आहेत. म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला हा malvan तालुक्यातला, त्याला सुद्धा आपण भेट दिलेली आहे. राजकोट malvan, malvan बंदर आणि हे आहे देवबाग malvan. इथे सुद्धा आपण मे महिन्यामध्ये व्हिजिट केली. वेंगुर्ला तालुक्यामध्ये हे आहे सागर रेस्ट हाऊस वेंगुर्ला. खूप सुंदर आहे. आपण नक्की इथे एक नवीन व्हिडिओ बनवू, नक्की भेट देऊ सागर रेस्ट हाऊस वेंगुर्ला. त्यानंतर वेंगुर्ला बंदर, त्यानंतर वेतोबा मंदिर आरवली आणि त्याच्यानंतर आहे गणपती मंदिर रेडी. रेडीचा गणपती म्हणतात ते, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, खूप सुंदर पद्धतीने लिहिले I love kankavali. क्या बात आहे. जा हात लावू जायला, हात लावू जा. थांबा एक मिनिट, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा चल ये. हे सुंदर असं छोटंसं गार्डन लहान मुलांसाठी बनवलं आहे. विंदांची राणीची बाग, बाल उद्यान.
मित्रांनो, वेळ झाली आहे हा vlog इथे संपवायची. तुम्हाला हा vlog जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.